वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट
वाट बघतो भक्ताचे आदमापूरच्या डोंगराचा, वाट बघतो भक्ताचे आदमापूरच्या डोंगराचा,
या आदमापुरात चांद पडलंय लखलखीत, या मेडद गावात चांद पडलंय लखलखीत, देवते पेटवून देवळात सारा आनंद गगनात.
सारा आनंद गगनाचा,
या या आदमापुरात चांद पडलंय लखलखीत, देवते पेटवून देवळात सारा आनंद गगनात.
पेटून देवळाचा सारा आनंद गगनाचा,
उभा आहे ताटात वाट भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट
बघतो भक्ताचे आदमापूरच्या डोंगराचा, वाट बघतो.
बोला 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 बाबाच्या नावाने, बोला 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 बाबाच्या नावाने, बोला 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 बाबाच्या नावाने.
मग ऐका, माझ्या मामांनी गावोगावी जावं, कोणत्या आपल्या भक्ताला त्रास होतोय तो पाहावा आणि सगळ्यांचं कल्याण करावं, सगळ्यांचं भलं करावं. संत महात्मे कशासाठी जन्म घेतात, संत महात्मे कशासाठी अवताराला येतात का, तर आपल्या भक्तांचं कल्याण व्हावं, भक्तांचं चांगलं व्हावं याच्यासाठी संत महात्मे जन्माला येतात आणि संत महात्मे आपल्या भक्तांचं कल्याण करतात. मग बघा, आयुष्यभर माणसाचा अट्टाहास चालू असतो, आयुष्यभर माणसाची धावपळ चालते, मला भला मोठा बंगला असावा, मला भले मोठी गाडी असावी. पण ऐका गडे ऐका, एकदा काय या आत्म्यातून प्राण निघून गेला ना, कोणी सुद्धा कुणासोबत राहत नाही. आत्मा आणि कुडीचं भांडण लागतं. कूड म्हणजे काय, तर आपला हा देह, हे शरीर आणि या शरीरामध्ये असलेला आत्मा, त्या आत्मा कुडीचं भांडण लागतं. कसं आत्मा कुडीचं भांडण लागतं तर बघा, आत्मा कुडीचं लागल भांडण,
आत्मा कुडीत
आत्मा कुडीचं लागल भांडण,
आत्मा कुडीत लागल भांडण,
झाला बेईमान गेला देहाला सोडून, झाला बेईमान गेला देहाला सोडून.
हो झाला बेईमान गेला देहाला सोडून, झाला बेईमान गेला देहाला सोडून.
चालू चालू. हा हा बसलेले टाळी टाळी. अरे जगाच्या मालकाच्या दरबारामध्ये बसलोय, आदमापूरच्या राजाच्या दरबारामध्ये.
आम्ही बसलोय. ऐका गडे ऐका, आयुष्यभर माणसाचा हातभार चालू असतो, आयुष्यभर माणसाची धावपळ चालू असते. मला भला मोठा बंगला असावा, माझ्या बंगल्यासमोर पाच पंचवीस लाखाची फोर व्हीलर गाडी असावी, नवे नवे तर मला परिधान करण्यासाठी चांगला पोशाख असावा. कुणाची इच्छा असते? बोला बोला ना, कुणाची इच्छा असते? अरे या आत्म्याची इच्छा असते. अरे आयुष्यभर या आत्म्याला कितीही खाऊ घाला. ऐका ऐका, कीर्तनाला आलेल्या माता मावल्या बसलेल्या, ऐका गडे ऐका, माझ्या मामांच्या दरबारामध्ये आपण बसलोय. ऐका, तुम्ही सुगरण असू द्या सुगरण, तुमचा सुगरण असून उपयोग होत नाही. मरणाच्या वेळी तुमच्या कुटुंबातला, तुमच्या घरातला व्यक्ती उपाशी जातो, उपाशी, काही खाऊन जात नाही. मग तुमचा सुगरण असून काय उपयोग होत नाही. ऐका बसलेले, सगळं माझं माझं करत राहता, माझं माझं मनात राहता, पण मरणाच्या वेळी गाई म्हशी राजवाडा सगळं आहे असं राहतं आणि उपाशी पोटी जावं लागतं. कुणाचा वाडा घर, कुणाच्या गाया म्हशी,
वाडा घर कोणाच्या गाया मासे,
कुणाच्या वाडा घर, कुणाच्या गाया म्हशी,
कुणाच्या वाड्यात कुणाच्या गाई मध्ये.
मरणाच्या वेळी आत्मा चालला उपाशी,
आत्मा चालला उपाशी.
झाला बेईमान गेला देहाला सोडून.
झाला बेईमान, गेला देहाला सोडून. झाला बेईमान, गेला देहाला सोडून.